नवीन वर्षाचा उत्साह विद्यार्थ्यांच्यात दिसून येत होता. महिना दीड महिन्यानंतर भेटलेले मित्रमैत्रिणी आनंदाने चिवचिवत होते. त्या आवाजाने एवढ्या दिवस सुस्त शांत बसलेली कॉलेजची वास्तू गजबजून गेली. कॉलेज सुरू होण्यापूर्वीच झाडून झटकून स्वच्छ होऊन ती विद्यार्थ्यांच्या स्वागताला सज्ज झाली होती. कॉलेजमध्ये नवीन प्रवेश करणारे विद्यार्थी कॉलेजची ती भव्य इमारत, मुलांचा गोंगाट, प्रोफेसरांची करडी नजर पाहून बिचकत होते आणि जुने विद्यार्थी एका वर्षानं आपण सिनियर झालो म्हणून नवीन विद्यार्थ्यांपुढे भाव मारीत होते. अनघा आणि तिच्या सर्व मैत्रिणी अगदी मनासारखी जागा धरून पुढे बसल्या होत्या. वर्ग खच्चून भरला होता. अनघा खरीखरीच अभिजीतला पाहण्यास उत्सुक झाली होती. सेकंड बेल झाली आणि साऱ्यांच्या नजरा दाराकडे वळाल्या. अभिजीतने वर्गात प्रवेश केला. बदामी कलरचा बारीक चेस्टचा शर्ट अभिजीतला अगदी खुलून दिसत होता. शैला हळूच अनघाच्या कानात कुजबुजली, आज देशमुख सर भारी गोड दिसत दिसतात नाही? शीलाचे बोलणे ऐकून अनघा चक्क लाजली. जणू तिच्याच सौंदर्याचे कोणी कौतुक केले होते आणि ते पाहून शीलाला हसू आले. अनघा त्याच्याकडे पाहू लागली. अभिजीत हसून हात उंचावून विद्यार्थ्यांना आता टा टाळ्या पुरेत म्हणून सुचवत होता. त्याची नजर वर्गावर फिरत होती. सरसर ती पहिल्या लाईनकडे आली आणि पहिले पाहिजे असलेले गवसले. अनघा त्याच्याकडेच भारावून पाहत होती. हाच तर आपल्या स्वप्नांचा राजकुमार. क्षणभरच त्याची नजर तिच्यावर खिळून राहिली. तिच्या शेजारी बसलेल्या शीलाकडे पाहून त्याने मंद स्मित केले. त्याने बोलायला सुरुवात केली, दोस्त हो. बस. त्याचा पहिला शब्द ऐकताच विद्यार्थ्यांनी टाळ टाळ्या वाजवून पसंती दिली. आज कॉलेजचा आणि माझा तुमच्या वर्गावरील पहिलाच पिरियड आहे. तेव्हा आजचा दिवस आपण मस्तपैकी गप्पाटप्पा करू, हास्यविनोदात घालवू, कसे? मस्त, छान. वर्गाच्या कानाकोपऱ्यातून प्रतिसाद आला. बरे तर सांगा, तुमची सुट्टी कशी काय गेली? उत्तम, छान, मस्त, सुंदर. विद्यार्थ्यांकडून एकाच वेळी अनेक उत्तरे आली. सर, तुमची सुट्टी कशी गेली? एकाने विचारले. एकदम मस्त. सर, तुमची सुट्टी एकदम मस्त जाण्यास काही खास कारण? तुमच्या म्हणण्याप्रमाणे खास कारणे कोणती ते तरी कळू द्या, म्हणजे मला उत्तर द्यायला बरे पडेल. सर, पहिले कारण चहा फराळ, दुसरे लाडू आणि तिसरे पेढे बर्फी आणि चौथे. पुरे.
बस, एवढी लिस्ट मला खूप झाली. तुम्ही कोणत्या अनुरोधाने हा प्रश्न आणि पदार्थांची लिस्ट दिलीत ते मला समजलं. तर सांगायचे म्हणजे मी सुट्टीत लाडू खाल्ले अगदी भरपूर. पण दिले मात्र नाही हं. मुलींनी हुश्श झाले. अक्षरशः श्वास कोंडून त्या सरांचे उत्तर ऐकण्यात गुंतल्या होत्या. त्यानंतर बऱ्याच गप्पा झाल्या. तास संपल्यावर अभिजीत सांगायला विसरला नाही, उद्यापासून अभ्यास सुरू. आजचा तास संपला आणि अर्थातच गप्पाही संपल्या. त्यानंतर दोन्ही पिरियड संपले. अनघाच्या ग्रुपने कॉलेजचा पहिला दिवस अगदी आनंदात घालविला. कॉलेज नियमित सुरू झाले. दोघांचा रोजचा संबंध येत होता. पण समोरासमोर दोघेही एकमेकांकडे दुर्लक्ष करीत होते. अभिजीत तिच्याकडे अजिबात पाहत नव्हता. त्यामुळेच की काय अनघाच्या स्वभावातही फरक पडला होता. ती अतिशय शांत झाली होती. तिच्या त्या शांतपणावर मैत्रिणी तिला चिडवीत असत आणि त्या चिडवण्यावर ती फक्त हसत असे. अभिजीतच्या पिरियडला ती सतत खाली मान घालून बसत असे. डोळे वर करून अभिजीतकडे पाहतही नसे. आणि हे सर्व पाहून शीला हळहळत असे. तिने अनघाचे मन केव्हाच ओळखले होते. तिने अनघाला सांगितले, अनघा, तू तुझे मन आवर. ते एक स्वप्न समज. अगं, स्वप्नांचा का कोणी एवढा विचार करतं? वेडे, स्वप्न ही विसरण्यासाठीच असतात. अनघा, मी समजू शकते तुला हे सर्व विसरणे सहजासहजी शक्य ना होणार नाही. काही गोष्टी विसरायच्या म्हणून विसरता येत नाहीत. उलट त्या मनात जास्तच घर करून बसतात. पण अनु, ज्या गोष्टीमुळे मनाला त्रास होतो अशा गोष्टी विसरणेच योग्य नाही काय? अनघा, मलासुद्धा फार वाटले होते तुझी आणि सरांची जोडी जुळावी. दोघेही एकमेकांना अनुरूप आहात. पण नाही, आपल्या जे नशिबात नाही त्याचा अट्टहास तरी का करावा? अनघा, तू सरांवर प्रेम करतेस ते मी तुझ्या डोळ्यातून सरळ हृदयात डोकावून पाहिले आहे. अनघा, अगं तू विचार कर, ज्या व्यक्तीला आपल्या प्रेमाची किंमत नाही त्या व्यक्तीवर प्रेम करणे म्हणजे त्या प्रेमाची फसवणूक नाही का? तुझ्या मनात त्यांच्याबद्दल असलेला प्रेमांकुर अलगदपणे काढून टाक. तुला फार जड जाईल वेडे, त्यापेक्षा त्या डॉक्टर अशोककडे पाहा ना. बिचारा तुझ्यावर किती प्रेम करतो आहे. मोठ्या अपेक्षेने पाहतो आहे. त्याच्यात काय वाईट आहे? छानच आहे तो. माझ्या मते तू सरळ त्याला होकार दे. म्हणजे हळूहळू तू सरांना विसरून जाशील. यातून बाहेर पडायचा सोपा मार्ग म्हणजे तू अशोकला आपले समज. आईच्या बोलण्यात एकदा मी ऐकले होते, त्यासुद्धा तुझ्या बाबतीत अशोकचा विचार करत आहेत.
शीला, तुझे सारे खरे सारे खरे गं. अशोकमध्ये कसलेच वैगुण्य नाही. तो माझ्यावर प्रेम करतो हे त्याने प्रत्यक्ष आणि पत्रानेही बऱ्याच वेळा कळवले आहे. पण काय करू? मला ती कल्पनाही सहन होत नाही. मी अशोकची पत्नी. शक्य नाही शीला, मी त्यांना मुळीच विसरू शकत नाही. मी स्वतः अगदी पहिल्यापासून, म्हणजे मला जेव्हा जाणवू लागले हे आपल्याला खूप आवडू लागले आहेत, तेव्हापासून मी मनाला बजावले आहे. पण नाही. अनघाच्या डोळ्यातून गंगाजमुना बरसू लागल्या. शीला समजून चुकली. अनघाची प्रीती सच्ची प्रीती आहे. परस्परांच्या सहवासाने, स्पर्शाने, मिठास बोल बोलण्याने हे प्रेम उत्पन्न झालेले नाही, तर हे प्रेम परस्परांच्या भांडणातून, तिरस्कारातून निर्माण झाले आहे. शीलाला हसू आले. या प्रेमाची वेगळी आगळी रीत पाहून तिला दुःख होत होते. हे प्रेम एकतर्फी आहे. पूर्वी तिला काही वेळा सरांच्या डोळ्यात अनघाविषयी काही विशिष्ट भावना दिसत होत्या, विशेषतः ट्रिपमध्ये. पर या वर्षाची सुरुवात झाल्यापासून सर पुन्हा पूर्वीच्या कोशात गेले होते. अनघाकडे पाहतही नव्हते. सरांच्या मनात अनघाविषयी प्रेम असणे तिला अगदी अशक्य वाटत होते. म्हणूनच तिने अनघाला सल्ला दिला होता, डॉक्टर अशोकला होकार दे. अभिजितही तिच्याएवढाच दुःखी होता. आपल्या प्रेमाच्या अपयशावर खोटे खोटं हसून पांघरूण घालीत होता. रवीच्या तोंडून त्याने अशोकसंबंधी ऐकले होते. आमच्या अनुला अशोकने मागणी घातली आहे. नानांना सर्वांना तो पसंत आहे. बहुतेक हे वर्ष संपले की लग्नाचा बेत ठरेल. रवीचे हे शब्द अभिजितचे काळीज फाडून आत गेले होते. तो जखमी झाला होता आणि म्हणूनच तो अनघाकडे दुर्लक्ष करीत होता. त्याचे ते अतिशय फटकून वागणे पाहून अनघा जास्तच दुःखी होत होती. फ्रेंड्स, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि भाग आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नातं मनाचं या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटतील. धन्यवाद.